श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पौराणिक कथेनुसार दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून हा दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो. यंदा दत्तजयंती ही 4 डिसेंबर वार गुरुवारला आलेली आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार असणार आहे. दत्तांना त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं रूप मानलं जातं. दत्तांना 3 तोंडे 6 हात होते. त्याचप्रमाणे दत्तांची पूजा केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि जो कोणी व्यक्ती मनोभावे पूर्ण श्रद्धेने दत्त जयंतीच्या दिवशी दत्तप्रभूंची पूजा करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील समस्या दत्तगुरूंच्या कृपेने नाहीशा होत असतात. दत्त जयंतीच्या दिवशी आपण पूजा कशी करायची आहे? जर आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर आपण पूजा कशी करावी, या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, दत्तगुरूंचा कोणता नैवेद्य आवडीचा आहे, या दिवशी कोणता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे दत्त महाराजांना आणि कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. ब्रह्मपुराणात दत्तगुरूंचे अवतार कार्य सांगितले आहे. जो सर्व भूत मात्रांचा अंतरात्मा अशा त्या विष्णूंचा दत्तात्रेय क्षमाप्रधान अवतार झाला होता. वेद कर्मकांड आणि यज्ञक्रिया यांचा लोप होऊ लागला असताना धर्म कमी होऊन अधर्म वाढला असताना सत्य नष्ट होऊन असत्य स्थिर होत असताना धर्म व्याकुळ झाला असताना दत्तगुरूंनी वेदांना, कर्मकांडाला व यज्ञांना पुन्हा प्रतिष्ठा मान मिळवून दिली. भगवान दत्त आपल्या भक्तांना होणारा त्रास लगेचच दूर करतात. दत्तगुरूंची पूजा केल्यामुळे, सेवा केल्याने व्यक्तींच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्तगुरूंची पूजा कशी करायची आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर मग ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र पिवळ्या रंगाची परिधान करा. त्या शक्य झाले तर आवर्जून या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचेच वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही लाल रंगाचे सुद्धा करू शकता, फक्त चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काय नित्य देवपूजा सेवा असते तर ती करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यानंतर दत्तगुरूंचं विधिवत पूजन करायचं आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची.
जर दत्त महाराजांची मूर्ती फोटो नसेल तर आपण स्वामी महाराजांचं विधिवत पूजन करू शकता, कारण स्वामी महाराज हे दत्तगुरूंचाच एक अवतार मानले जातात. ज्या जागेवरती आपण पूजा करणार आहोत तर ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. त्यावरती पिवळ्या रंगाचा आपल्याला कापड कोरा अंथरून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मग तेलाचा सुद्धा तुम्ही लावू शकता, काही अडचण नाही. दिव्याचं आपल्याला पूजन करायचं आहे, म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि ही पूजा करत असताना आपल्याला स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सर्वात अगोदर पूजा करायची आहे. गणपतीची मूर्ती नसेल तर मग तुम्ही सुपारीची स्थापना करून विधिवत पूजन करून स्थापना करू शकता. तो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. गणपती बाप्पांचा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा किंवा मग तुम्ही सुपारी जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. आणि सुपारीचं तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांचं स्वरूप मानून पूजन करायचं आहे. एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने आपल्याला या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून पाटावरती आपल्याला विराजमान करायचे आहे. तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला अत्तर लावायचं आहे, चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहे. पिवळी फुलं जर आपल्याला नाहीच मिळाली तर मग तुम्ही सुगंधी फुलं, सोनचाफा असे तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर आपल्याला आरती करायची आहे. दत्त जयंतीच्या पूजेमध्ये अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला दत्तस्तोत्रांचं पठण सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर दत्तबावनी सुद्धा पठण करायचे आहे. अशा प्रकारे घरीच आपण साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे जर दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल आणि स्वामींचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर मग आपण या दिवशी औदुंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता. कारण उंबराच्या झाडामध्ये सुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेले असते. उंबराच्या झाडामध्ये भगवान दत्तगुरूंचा निवास असतो, त्यामुळे आपण उंबराच्या झाडाची सुद्धा या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. उंबराचं झाड जे आहे तर त्या झाडाजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा आपण लावू शकता किंवा तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. नंतर अष्टगंध उंबराच्या झाडाला लावायचा आहे. पिवळे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे पिवळा नैवेद्य किंवा पिवळी मिठाई सुद्धा अर्पण करू शकता. धूप दीप लावून आपल्याला औदुंबराला ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि यानंतर 11 प्रदक्षिणा औदुंबराच्या झाडाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र पठन करत करत आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. शक्य असेल तर तो मंत्र म्हणा किंवा परत एक मंत्र सांगते तुम्हाला दुसरा, दत्तात्रेया नम हा मंत्र तुम्ही सुद्धा म्हणू शकता आणि प्रदक्षिणा घालू शकता. त्याचप्रमाणे हाच मंत्र म्हणत आपण घरी सुद्धा दत्त महाराजांचं विधिवत पूजा सेवा जी आहे तर ती करू शकता. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळी घरी येणार आहोत ना तर त्यावेळी औदुंबराच्या झाडाजवळची थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला घरी आणायची आहे आणि ही माती एका प्लेटमध्ये ठेवून तिला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून तिची पूजन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही माती आपली जी आपण जी आणलेली आहे, आपली जी काय झाडे आहेत तर त्या झाडांच्या मातीमध्ये त्या कुंडीमध्ये आपल्याला टाकायची आहे. आपल्याकडे कुंडी असतील तर त्या कुंडीमध्ये टाका. जर अशा प्रकारे तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण जर दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची पूजा केली तर आपल्याला नक्कीच त्याचं फळ जे आहे तर स्वामी नक्कीच देतात. दत्तगुरूंचा जो प्रिय नैवेद्य आहे तर या नैवेद्यामध्ये आपण कोणते पदार्थ ठेवू शकता बघा. यामध्ये घेवड्याची भाजी, त्याचप्रमाणे पिवळा बटाटा, मुगाची पातळ भजी, कोबीची पिवळी भाजी, म्हणजेच थोडक्यात काय तर पिवळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या दत्तगुरूंना खूप अतिशय अत्यंत प्रिय आहेत आणि घेवड्याची भाजी ही तर खूप प्रिय आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी ही आवर्जून आपल्याला करायचीच आहे. त्याचप्रमाणे चणा डाळ घातलेली भाजी आपण बनवू शकता. मूग डाळीची खिचडी, आमटी, ताकाची पिवळी कढी, मुगाच्या डाळीचे वरण, त्याचप्रमाणे साधा पुलाव, साधा भात, पोळी, खीरपुरी किंवा पोळी, पुरणपोळी, शेवयाची खीर, पिवळी जिलेबी, मोतीचूर लाडू, कोशिंबीर तर इत्यादी पदार्थांचा आपण या दिवशी नैवेद्य बनवू शकता. आणि आपण नैवेद्य जो आहे तर तो बनवताना ज्या काय भाज्या करतो तर यामध्ये आपल्याला कांदा लसण अजिबात घालायचा नाही. नैवेद्य आपल्याला भक्तिभावाने करायचा आहे. नैवेद्य बनवत असताना की म्हणजे स्वयंपाक करत असताना आपल्याला मनामध्ये नामस्मरण करायचं आहे. होईल तेवढा जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जास्त पदार्थ करणं शक्य झाले नाही तरी आपण नैवेद्यामध्ये शिरा, वरण भात किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला जो सोपा वाटत असेल तो नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. दत्त जयंतीच्या दिवशी आपण दान धर्म करू शकता. गरीब गरजू व्यक्तींना आपण काही वस्तूंचं दान करू शकतो, जसं की पिवळी मूग डाळ, पिवळी चणा डाळ, पिवळी मिठाई, पिवळी फुलं आपण दान करू शकता. पिवळी मोहरी किंवा केळी, वस्त्र, हळद, हळकुंड, पिवळ्या अक्षदा तर अशा वस्तूंचे, पिवळ्या वस्तूंचे आपण या दिवशी आवर्जून दान करू शकता. पेरू दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दान, वस्त्रदान करू शकतो. परंतु या दिवशी आपल्याला काही चुका ह्या अजिबात करायच्या नाहीत, जसं की या दिवशी मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. आपण दत्त महाराजांची सेवा करत असतो, पूजा करत असतो, परंतु एक वेळा आपण पूजा नाही केली तरी चालेल, परंतु मांसाहार जो आहे तर अजिबात करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. या दिवशी कलह, वादविवाद, भांडणे यासारख्या गोष्टी करू नये, कुणालाही अपशब्द बोलू नये, या दिवशी खोटं बोलू नये, त्याचप्रमाणे कुणाचाही अपमान होईल असं आपण वागू नये. आपल्याला जर कोणी या दिवशी मदत मागितली तर अवश्य त्या व्यक्तीला मदत करा. या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. यंदा गुरुवारी दत्तजयंती आलेली आहे, त्यामुळे या दिवशी केस धुवू नका, फरशी पुसू नका. गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला काही गोष्टींचं नियमांचं पालन जे आहे तर आवर्जून करायचं आहे. होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून सेवा करा, सेवेकरी घडवत चला आणि इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब सुद्धा करून ठेवत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.